नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय घेऊन आलो आहोत. पण त्याआधी जर तुम्ही अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक बटन दाबा आणि बेल आयकॉन दाबून सगळ्या सगळ्या सूचना फॉलो करा. तुमच्या कमेंट्स आम्हाला खूप प्रेरणा देतात, त्यामुळे तुमचे विचार आम्हाला नक्की कळवा. चला आत्ता सुरुवात करूया. आज आपण बोलणार आहोत चीनचा अरुणाचल प्रदेशावरील दावा आणि त्यामुळे भारतासमोरील आव्हाने यावर. arunachal pradesh हा भारताचा अविभाज्य भाग आहे. <clears throat> गेल्या अनेक दशकापासून चीन या प्रदेशावर दावा करत आहे. यामुळे भारत आणि चीन यांच्यातील संबंध तणावपूर्ण राहिले आहेत. हा दावा भारतासाठी किती मोठी समस्या आहे, यामुळे भारताच्या अडचणी वाढणार का आणि या वादाचा इतिहास काय, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तर तयार आहात का? चला या सुरुवात करूया. प्रथम आपण थोडंसं इतिहासात डोकवूया. arunachal pradesh हा भारताच्या ईशान्य भागातील एक निसर्गरम्य आणि सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा राज्य आहे. याची सीमा चीन, भूतान, म्यानमार यांच्याशी जोडलेली आहे. पण चीन अरुणाचल प्रदेशाला दक्षिण तिबेट किंवा Zangnan म्हणून संबोधतो आणि 90,000 चौरस किलोमीटरच्या या संपूर्ण क्षेत्रावर दावा करतो. हा वाद कसा सुरू झाला याचं मूळ आहे मॅकमोहन रेषा. 1914 साली 1914मध्ये शिमला येथे ब्रिटिश भारत, तिबेट आणि चीन यांच्यात सीमेवर करार झाला. हा करार मॅकमोहन रेषा ही भारत आणि तिबेट यांच्यातील सीमा म्हणून निश्चित झाली. पण 1950मध्ये चीनने तिबेटवर कब्जा केल्यानंतर त्यांनी ही रेषा मान्य करण्यास नकार दिला. त्यांचं म्हणणं आहे की तिबेटला स्वतंत्रपणे करार करण्याचा अधिकारच नव्हता, त्यामुळे मॅकमोहन रेषा बेकायदेशीर आहे. चीनचा दावा विशेषतः Tawang भागावर आहे, जिथे भारतातील सर्वात मोठं बौद्ध मठ आहे. Tawang चं सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे आणि चीन यालाच तिबेटचा भाग मानतो. त्यामुळे भारत आणि चीन यांच्या गेल्या अनेक वर्षापासून तणाव आहे. मित्रांनो, तुम्हाला मॅकमोहन रेषेबद्दल काही माहिती आहे का? कमेंट्समध्ये सांगा. चीनच्या दावाचं स्वरूप आणि कृती. चीनचा अरुणाचल प्रदेशावरील दावा फक्त शब्दांपुरता मर्यादित नाही, त्यांनी अनेक कृती केल्या आहेत. चला यावर एक नजर टाकूया.
नाव बदलण्याचे प्रयत्न. 2017पासून चीनने अरुणाचलमधील अनेक ठिकाणांची नावे बदलण्याचा प्रयत्न केला. 2023मध्ये त्यांनी 11 ठिकाणांची नावे चीनी, तिबेटी आणि फिनिशियन भाषेत बदलली. त्यात गाव, नद्या आणि डोंगरांचा समावेश आहे. भारताने याला कडाडून विरोध केला. व्हिसा विवाद. चीनमधील अरुणाचलमधील नागरिकांना किंवा अधिकाऱ्यांना स्टेपल व्हिसा देतात. याचा अर्थ ते अरुणाचलला भारताचा भाग मानत नाही. 2023मध्ये याच कारणामुळे भारतीय वुशू संघाला आंतरराष्ट्रीय स्पर्धेतून माघार घ्यावी लागली. पायाभूत सुविधांचा विकास. चीनने अरुणाचलच्या सीमेलगत गाव, रस्ते आणि लष्करी चौक्या बांधल्या आहेत. 2021मध्ये पेंटागनच्या अहवालात असा दावा करण्यात आला की चीनने अरुणाचलजवळ संपूर्ण गाव बांधले आहे. लष्करी घुसखोरी. 2022मध्ये Tawang जवळील यांगत्से येथे भारत आणि चीनच्या सैनिकांमध्ये झटापट झाली. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण यामुळे तणाव वाढला. या सर्व कृतींमुळे भारत आणि चीन यांच्यातील संबंध तणावपूर्ण झालेत. मित्रांनो, या कृतीवर तुमचं मत काय? कमेंट्समध्ये सांगा. चीनच्या या दाव्यांमुळे आणि कृतींमुळे भारतासमोर अनेक आव्हाने उभी आहेत. चला याचा आढावा घेऊया. सामरिक आव्हान. ArunachalPradesh हा सामरिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. Tawang आणि इतर भागापासून भारताला तिबेट आणि चीनच्या हालचालींवर लक्ष ठेवता येते. पण चीनच्या सातत्यपूर्ण घुसखोरीमुळे आणि LAC जवळील बांधकामांमुळे भारताच्या सुरक्षेला धोका आहे. पायाभूत सुविधांचा तुटवडा. अरुणाचलमधील डोंगराळ भूभागामुळे रस्ते, पूल आणि लष्करी चौक्या बांधण्यात अडचणी येतात. चीनने आपल्या बाजूला जलद गतीने पायाभूत सुविधा विकसित केल्या आहेत, तर भारताला यात मर्यादा येतात. राजनैतिक आणि कूटनैतिक दबाव. चीनने अरुणाचलमधील भारतीय नेत्यांच्या भेटीवर आक्षेप घेतो. उदाहरणार्थ 2019 आणि 2023 यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यात अरुणाचल दौऱ्यावर चीनने तीव्र आक्षेप घेतला. चीन आपल्या आर्थिक आणि लष्करी ताकदीचा वापर करून आंतरराष्ट्रीय मंचावर अरुणाचलचा मुद्दा उपस्थित करतो. यामुळे भारताला कूटनैतिक पातळीवर सातत्याने आपली बाजू मांडावी लागते. अरुणाचलमधील स्थानिक लोक भारताशी एकनिष्ठ आहेत, पण चीनच्या सतत दाव्यांमुळे आणि घुसखोरीमुळे त्यांच्यात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. भारताने या आव्हानांना समोर जाण्यासाठी अनेक पावले उचलली आहेत. भारताने LACवर ITBP आणि भारतीय सैन्याची तैनाती वाढवली आहे. Tawang आणि इतर भागात सैन्याच्या चौक्या मजबूत केल्या आहेत. 2022च्या यांगत्से घटनेत भारतीय सैन्याने चीनी घुसखोरीला तात्काळ प्रत्युत्तर दिलं. भारताने अरुणाचलमध्ये रस्ते, पूल आणि हेलिपॅडच्या बांधकामावर भर दिला. VibrantVillage प्रोग्राम अंतर्गत सीमावर्ती गावांचा विकास केला जात आहे. 2023मध्ये अमित शाह यांनी किबिथू गावात या योजनेची सुरुवात सुरुवात केली. भारताने चीनच्या प्रत्येक दाव्याला ठामपणे उत्तर दिलं. परराष्ट्र मंत्रालयाने वारंवार स्पष्ट केले की अरुणाचल हा भारताचा अविभाज्य भाग आहे. भारताने अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलियासारख्या देशांसोबत क्वाड सारख्या गटांद्वारे सहकार्य वाढवले आहे. त्यामुळे चीनवर आंतरराष्ट्रीय दबाव निर्माण होतो. अरुणाचलमधील स्थानिक देशभक्तींचं योगदान मोठे आहे आणि अमित शाह यांनी 2023मध्ये सांगितलं की अरुणाचलमधील लोक नमस्कारऐवजी जय हिंद म्हणतात. या उपाययोजनांबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये सांगा. भविष्यातील शक्यता आणि भारताच्या अडचणी. चीनचा अरुणाचलवरील दावा भारताच्या अडचणी वाढवतो का? याचं उत्तर आहे होय, पण काही मर्यादापर्यंत. वाढत्या अडचणी. चीनच्या आर्थिक आणि लष्करी ताकद भारतापेक्षा जास्त आहे. त्यांच्या जलद पायाभूत सुविधा आणि LACवरील आक्रमक कारवाया या कारवाया भारतासाठी आव्हान ठरतात. याशिवाय अरुणाचलजवळील गाव आणि लष्करी चौक्या यामुळे भारताला सतत सावध राहावं लागतं. भारताने LACवर आपली तैनाती मजबूत केली आहे. अरुणाचलमध्ये स्थानिकांचा पाठिंबा, भारतीय सैन्याची तयारी आणि आंतरराष्ट्रीय सहकार्यामुळे भारताला सामरिक फायदा आहे. जर चीनने आपली आक्रमकता वाढवली तर LACवर तणाव वाढू शकतो, पण भारताच्या ठाम भूमिकेमुळे आणि आंतरराष्ट्रीय समर्थनामुळे मोठ्या संघर्षाची शक्यता कमी आहे. भारताला दीर्घकालीन रणनीती आखावी लागेल, ज्यात पायाभूत सुविधांचा विकास आणि कूटनैतिक दबाव यांचा समावेश असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? भविष्यात काय होऊ शकतं? कमेंट्समध्ये सांगा. मित्रांनो, चीनचा अरुणाचलमधील प्रादेशिक प्रदेशावरील दबाव हा एक जटिल आणि दीर्घकालीन मुद्दा आहे. यामुळे भारतासमोरील सामरिक, कूटनैतिक आणि आर्थिक आव्हाने आहेत. पण भारताची ठाम भूमिका, स्थानिकांचा पाठिंबा आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य यामुळे भारत या आव्हानांना तोंड देण्यास सक्षम आहे. arunachal pradesh हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि कोणत्याही दाव्याने किंवा नाव बदलण्याने ही वस्तुस्थिती बदलणार नाही. मित्रांनो, हा विषय आपल्या देशाच्या सुरक्षेशी आणि एकतेशी निगडीत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? चीनच्या दाव्यांना भारतानं कसं प्रत्युत्तर द्यावं? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून सगळ्या सूचना चालू करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ लगेच पाहता येतील. पुन्हा भेटूया.